चला, सगळ्यांना शुभ सकाळ. आणि 11 वाजता आहेत आणि आज मी लवकर आवरले, कारण आपल्या ऑर्डरच्या ज्या मिरच्या आहेत त्या मी सगळ्या वाळवल्या होत्या. आता त्या दळून आणायच्या आहेत. कुठे दळायला नेणार आहे, काय करणार आहे, हा सगळा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि सगळ्या मिरच्या एकदम 2 ते 3 दिवस मस्त उन्हामध्ये खडखडीत वाळवल्या. त्या मिरचीचा असा बियांचा खळखळ आवाज येईपर्यंत वाळवल्या. आणि आता त्या वाळवल्यानंतर तिखट करायला दळून आणायचं कांडप मशीनवरती जाऊन. तर ते कुठे जाणार आहे काय, सगळा व्हिडिओ तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. आता इथे स्वामींचं तुम्हाला फोटो दिसतोय. आता कुठलीही चांगलं कार्य करताना, कुठल्याही चांगल्या कामाला जाताना, म्हणजे माझी ती सवय आहे, माझ्या मुलांना पण मी ती सवय लावलेली आहे. परीक्षेला जाताना किंवा कुठलंही तुम्ही चांगलं काम करायला जाताय तर स्वामींचं दर्शन घेऊन जायचं असतं, म्हणजे काय आपल्याला संरक्षण असतं, अशी माझी श्रद्धा आहे. चला बघूया. निशंक हो निर्भय होई मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्या अवधूत हे स्मरणकामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय. आज्ञे विना काळ नाने हि त्याला, परलोकी ना भीती तयाला. उगाच भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. खरा होसी जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्या वीण तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया कदा स्वामी घेती हाती. इति श्री स्वामी चरणारविंदार्पणमस्तु. शुभं भवतु, हरिहरार्पणमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त. तर कुठल्याही चांगल्या कार्याला जाताना आम्ही पहिले सगळं स्वामींचा तारक मंत्र म्हणतो किंवा स्वामींचं दर्शन घेतो, त्यांच्या पाया पडतो आणि मगच बाहेर पडतो. ही माझी माहेरी असल्यापासून सवय आहे, कारण ते सुरक्षा कवच असतं, संरक्षण असतं आपल्याला. चला आता आपण मिरची मसाला दळायला जाऊया. कुठल्या कांडप मशीनवर जाणारे मसाला आपला कुठल्या पद्धतीने दळला जातो, तिखट किती छान पद्धतीने दळलं जातं, त्यात कुठलीही भेसळ करत नाही, हे तुमच्याबरोबर सगळं शेअर करते. चला, हे बघा, या सगळ्या मिरच्या अशा उन्हामध्ये आम्ही वाळत घातलेल्या आहेत. कारण जरी मिरची आम्ही विकत आणली तरी सुद्धा ती 2 दिवस आम्ही अगदी खळखळीत वाळवून घेतो उन्हामध्ये. इथे ऊन खूप येतं आमच्या अंगणामध्ये, म्हणून इथे उन्हामध्ये मिरची छान वाळत घातलेली आहे. आणि यावेळेस एकच नीट कर, ऑर्डर बऱ्याच आहेत, त्याच्यामुळे मग मिरची अशी जास्त प्रमाणात आणून वाळत घातलेली आहे मी. हे बघा, एवढी मिरची अशी आम्ही वाळत घालून घेतो. म्हणजे काय होतं, ती जरा छान वाळली की तिखट पण जास्त टिकतं. काय होतं, आणली मिरची की थोडीशी दमट असते, कुठूनही घ्या तुम्ही, थोडीशी मिरची जरा दमट असते. मग ती उन्हात छान मस्तपैकी 2 दिवस छान वाळवायची आणि मगच आम्ही मसाले आणि तिखट तयार करतो. माझे मिस्टर आम्ही मदत करतात सगळेजण आणि हे खूप छान मस्तपैकी आम्ही मिरची वाळत घातली. आता दिवसभर ही मिरची इथे ठेवणार, उद्या रात्री भरून ठेवणार, परत उद्या वाळवणार आणि मग आम्ही तिखट आणि मसाले त्याची तयारी करणार आहे. चला चला, आता मिरची दळायला मी चाललेलीच आहे. तुम्हाला पण सगळा व्हिडिओ मी शेअर करणार आहे. तर तुम्ही म्हणाल तुमच्याकडे अजून काय काय असतं आणि तुमच्याकडे जे जे मसाले आहेत त्याचे भाव काय आहे. बरोबर आहे, आपण जर काही घ्यायला गेलो तर आपल्याला भाव माहिती पाहिजे. म्हणजे आपण 4 ठिकाणी सांगतो आणि मग बार्गेनिंग करून जिथे स्वस्त आहे तिथून आपण घेत असतो. हीच पद्धत आहे आणि असंच असतं. तर माझ्याकडे काळा मसाला आहे. काळा मसाला आहे माझ्याकडे, तो 1000 रुपये किलो आहे. हळद जी आहे हे सेलमची हळकुंड असतात, ती छान हळद फोडून मी आणलेली मस्तपैकी हळदीची सेलमची हळद आहे शुद्ध, ती आहे जवळ तुम्हाला सांगते, हळद आहे 550 रुपये किलो. लाल तिखट 600 रुपये किलो आहे. कांदा लसूण मसाला जो आहे तो आहे 900 रुपये किलो. नंतर तुम्हाला सांगते गरम मसाला 800 रुपये किलो, गोडा मसाला 800 रुपये किलो. याच्यामध्ये गोडा मसाल्यामध्ये काय असतं, सगळं खडा मसालाच असतो, फक्त मिरचीचं प्रमाण हे कमी असतं, तो गोडा मसाला असतो. नंतर तुम्ही म्हणाल पापड वगैरे तुमच्याकडे कसे आहेत, तर पापडमध्ये बघा नागलीचे पापड आहेत, तांदळाचा पापड आहे, ज्वारीचा पापड आहे, पोह्याचा पापड आहे. नागली, ज्वारी, तांदूळ आणि पोहे हे पापड जे आहेत हे 240 रुपये शेकडा आहे, 240ला 100. तुम्ही म्हणाल साईज किती आहे, तर साईज प्रत्येक पापडाची मला फोटोमध्ये तुम्हाला दाखवणं शक्य नाही. तर साईज जास्त मोठी पण नाही आणि जास्त लहानही नाही, असं मीडियम साईजचा पापड आहे. कुरडई पांढरी स्वच्छ आहे गव्हाची, ती कुरडई 500 रुपये किलो आहे. नंतरून साबुदाण्याची चकली 450 रुपये किलो, साबुदाण्याची कुरडई 450 रुपये किलो. सांडगे आपले जे असतात वडे आपण जे हाताने तोडतो, मुगाचे आहेत, हरभऱ्याचे पण आहेत आणि मिक्स डाळीचे पण आहेत, ते तुम्हाला मिळतील 300 रुपये किलो. आणि शेवई जी आहे ती 220 रुपये किलो. एवढं वाळवण माझ्याकडे असतं. वेफर्स पण असतात, वेफर्स साधारणतः 700 का 800 रुपये किलो तुम्हाला मिळतील. चांगले स्वच्छ स्वच्छ पांढरे शुभ्र वेफर्स तेवढे तुम्हाला मिळतील. बटाट्याचा किस जो असतो तो 500 रुपये किलो आहे. एवढं सगळं वाळवण माझ्याकडे असतं. तर आणि जे छोले मसाला, आता बऱ्याच लोकांनी मला विचारलं की छोले मसाला, पावभाजी मसाला, बिर्याणी मसाला हे तुम्ही नाही ठेवत का? तर नाही, हे जे मसाले असतात हे आपल्याला रेग्युलर बेसिसवरती लागत नाही आणि जरी लागले तरी आपण थोडंसं 10 रुपयाचं पाकिट म्हणा किंवा छोटासा काहीतरी पाऊच आणून आपण ते यूज करत असतो. कारण रोजच्या वापरामध्ये जे मसाले आहेत तेच मी ठेवलेले आहेत. हे सगळे जे मसाले आहेत त्यांचा एक ठरलेला ब्रँड आहे, मी तुम्हाला खरं ते सांगते. पावभाजी मसाला, नंतर सांबार मसाला, छोले मसाला, पनीर मसाला यांचे जे ठरलेले ब्रँड असतात आणि लोक तेच वापरतात. एव्हरेस्ट आहे, सुहाना आहे, असे वेगळे. आता असे जे मसाले आहेत हे विक्रीला एवढे जात पण नाहीत आणि खरं सांगायचं झालं तर एवढे मसाले आपल्याला हे इतरत्र जे मसाले आहेत हे रेग्युलरली लागतही नाहीत. त्याच्यामुळे आपण काय करतो, पटकन जवळच्या दुकानात जातो आणि 10-20 रुपयाचा पुडा किंवा पाकिट आणून ते यूज करत असतो. त्याच्यामुळे हे बाकीचे जे फापट पसारा मसाले आहेत हे काही माझ्याकडे नाही आहेत. माझ्याकडे जे रोजच्या वापरात लागणारे जे मसाले असतात तेच फक्त आहेत. तर अशा पद्धतीने माझ्याकडच्या मसाल्यांचा भाव मी तो व्हिडिओ पण पोस्ट केलेला आहे, तो पण तुम्ही बघा डिटेलमध्ये बघायचा असेल तर. असा हा भाव आहे. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर माझा नंबर मी तुम्हाला परत सांगते. माझा पहिला नंबर आहे माझ्या मिस्टरांचा 9850581857 आणि माझा नंबर आहे 9604836314. हे दोन नंबर आहेत, ते पण मी पोस्ट केलेले आहेत व्हिडिओमध्ये, तर तुम्ही त्याच्यावर ऑर्डर बुक करू शकता. लवकरात लवकर तुमची जर ऑर्डर बुक केली तर मलाही लवकरात लवकर कुरिअरनी पाठवणं सोयीचं होईल. तर हे नंबर आहे. नंबर मी परत एकदा सांगते. माझ्या मिस्टरांचा नंबर आहे संकेत चंद्रात्रे 9850581857 आणि मी सौ गौरी संकेत चंद्रात्रे 9604836314. या दोन्ही नंबरपैकी तुम्ही कुठल्याही नंबरला व्हॉट्सअप करा, तुम्हाला लगेच रेट लिस्ट पण त्याच्यावरती मिळेल. तुमचा नंबर आल्यानंतर तुम्हाला मी लगेच रेट लिस्ट काय आहे ते पण तुमच्याबरोबर तुम्हाला सेंड करू शकते. तर तुम्हाला जर ऑर्डर द्यायची असेल तर लवकरात लवकर तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. आजचा व्हिडिओ मी का घेतला तर आपल्याला मी कुठे जाणार आहे कांडप मशीनमध्ये, ते मशीनमध्ये हे काय तिखट दळायला, मिरच्या दळायला, ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आमच्या जवळच आहे कांडप यंत्र तिथे. आणि भाव लोक विचारतात, कोणाकोणाला उमजत नाही पटकन व्हिडिओ बघायला, म्हणून मी काय काय भाव आहेत हे अंदाजे तुम्हाला सगळे, अंदाजे म्हणजे हेच भाव आहेत, हे सगळे तुमच्याबरोबर शेअर केले. त्यात व्हिडिओमध्ये पण आहे, त्याच्यामध्ये मी लेखी पण लिहिलेलं आहे, ते पण तुम्ही बघू शकता. चला जाऊया मसाला मिरची दळायला. हे बघा, ह्या गोण्या मी रिक्षेत ठेवल्या आहेत. सर रिक्षेत मागे गोण्या ठेवल्यात आणि आता दळायला जाऊया आपण. मी आता घरापासून निघाले, हे आमचं घर आहे. आता इथून निघालो आपण, आता तुम्हाला दाखवते. तुम्ही पण जर नाशिकमध्ये राहत असाल तर इथून तुम्ही दळून घेतलं तरी खूप छान ते दळून देतात काका. चला आता ऊन इतकं कडकडीत आहे, पण आज जरा आभाळ आहे, म्हटलं ऊन कमी येतं जरा दळून आणूया, नाही तर उन्हाचा त्रास होतो. आमच्या इथला आधार आश्रम. चला आता इथून आपण निघालेलो आहोत. हे बघा, सिद्धेश्वराचं मंदिर आहे आमच्या इथलं. आणि सरळ सरळ ह्या आमच्या इथल्या पुलावरून जायचं, अगदी जवळ आहे आम्हाला.
ऊन खूप आहे पण काही नाही, कामाचा हुरूप असला की थंडी, पाऊस, ऊन काही जाणवत नाही. बघा, इथे येते मी दळायला. Godavari rice and flour mill इथे जे आहे आमच्या इथे दळून देतात मसाला खूप छान. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, एक मिनटं घेते मी काढून. हे बघा, ही गिरणी आहे, म्हणजे इथे कांडप मशीन आहे, इथे दळून देतात. चला आतमध्ये जाऊया. हे बघा, कांडप मशीन आहे. दळायला आलेली आहे. उद्या उद्या मग चालेल. काकू नाही आल्या का? आता सगळा मसाला इथे दळून मिळतो. मिरचीचं पोतं आता त्यांनी इथे ठेवलंय. आता त्यांचं झालं की ते इथे दळायला टाकतील. आपली मिरची दळायला लावली आहे त्यांनी आता.
मिरची दळायला वेळ लागणार आहे म्हणून माझा छोटा मुलगा पण आहे बरोबर, तर म्हटलं वेळ लागणार आहे तर आपण ज्यूस घेऊया. आमच्या इथे समर्थ ज्यूस सेंटर म्हणून अननस सरबतासाठी खूपच फेमस आहे नाशिकमध्ये. तर आम्ही आता तिथे चाललेलो आहे आणि ज्यूस घेऊया म्हटलं, पार्सल घेऊया आणि मग मिरची दळायला थोडा वेळ लागणार आहे, ज्यूस तरी घेऊया तोपर्यंत, कारण ऊन खूप आहे. हे बघा, हे समर्थ ज्यूस सेंटर आहे ना, हे पायनॅपल ज्यूससाठी एकदम फेमस आहे. हे बघा, दिसते ज्यूस सेंटर. आता इथून आम्ही हे घेतो, ज्यूस घेतो आणि पार्सल घेते आणि मग जाते मी घरी. मस्त तिखट दळून आणलेलं आहे, लाल भडक रंगाचं छान तिखट आता तयार आहे. हे बघा, मगाशी टाकलं होतं दळायला, आता ते दळून आलेलं आहे. ऑर्डर लवकरात लवकर बुक करा. चला भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयावर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. ऊन खूप आहे, थोडं थोडं पाणी पित राहा, बॉडी डिहायड्रेट होऊ देऊ नका, थोडं थोडं अंतराने पाणी पित राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.